तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
सर्व ऑल इंडिया पॅन्थरचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते या कलेक्टर कार्यालयाबाहेर आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आमचं म्हणण्याचं एकच उद्दिष्ट आहे, या महाराष्ट्रामध्ये बलात्कार कधी थांबणार? व अशा आता वेळ आलेली आहे की स्त्रियांमध्ये आणि स्त्रियांना एक शस्त्र म्हणून बंदुकीचं लायसन बी देण्यात यावं, बंदुका देण्यात याव्या. आता असं आम्हाला वाटत आहे की आता बास झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी वारंवार मेलच्याद्वारे मुख्यमंत्र्यांना बी माझे निवेदनं दिलेले आहेत की जो महाराष्ट्रामध्ये अश्लील अश्लील डान्सचा जो मोठा हा डान्स जो असतो शोचा, तो अश्लील डान्स हा तात्काळ यांनी बंद करण्यात यावा. या शोमुळे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जसं बिहारमध्ये जसा डान्स चालतो तसा ह्या महाराष्ट्रामध्ये आता काही महिलांचा प्रकार चालू झालेला आहे. तसेच महाबळेश्वर, पाचगणी ठिकाणीमध्ये अश्लीलता जास्त वाढत आहे. हॉटेल बिटेल सगळे फुल होतात व गोपनीय पद्धतीने बारमध्ये डान्स बी चालू असतात. तर ह्या महिलांचे डान्स कुठेतरी थांबले पाहिजेत आणि हे टेस्ट शो महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंद करा, नाहीतर ऑल इंडिया पॅन्थर इथून पुढं हे शो होऊन देणार नाही. कुठल्याच महिलांचा इथं असले अश्लील डान्सचा शो आम्ही होऊन देणार नाही, एवढेच आम्ही ऑल इंडिया पॅन्थरतर्फे सांगत आहे. परंतु आम्ही दीपक भाईंना हे काल सर्व सांगितलं असताना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांनी सांगितलेलं आहे, तुमची जे तुम्ही महिलांना सांगितलेलं आहे की महिलांना आता शस्त्र द्यायची बारी आलेली आहे, तर त्यांनी बी सांगितलंय की महिलांच्या हातात आता शस्त्र दिले पाहिजेत, तरच ह्या गोष्टी थांबणार आहेत. आणि एवढंच मी तुम्हाला सांगतो की जर हे लवकरात लवकर जर त्यांना शस्त्र दिलं नाही तर आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहोत, हे मी सांगत आहे. जिल्हा अध्यक्षाच्या नात्याने सगळे पदाधिकारी घेऊन आम्ही इथून मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये जाणार आहे आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये आम्ही करू.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं सातारा जिल्ह्याचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या सूचनेनुसार आणि जिल्हा अध्यक्ष आदित्य गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये वाढणाऱ्या महिला महिला हत्याकांड असेल, महिलांचे अमानुष प्रकारे केलेले छळ असतील, तो आपण सातत्याने बघत आलेलो आहे की आज या ठिकाणी वारंवार खेडापाड्या, वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये महिलांना कशा प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते आणि वाढणारे बलात्कार हे या महाराष्ट्र राज्याचे थांबले पाहिजेत, अशी असणारी सगळ्यात पहिली ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे. बलात्कार हा होतोच कसा आणि ते जर का थांबवण्याचं काम सरकारचं नसेल, सरकार जर का याला थांबवायला अपयशी ठरत असेल, तर या महाराष्ट्राच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. 3-3 वर्षाच्या मुलींवर जर का बलात्कार होत असतील तर आम्ही नक्कीच चाललोय कुठं? आता असा प्रश्न विचारण्यात येत आहे की माझा महाराष्ट्र नक्की नेऊन ठेवलाय तरी कुठं? हे या राज्याच्या, या जिल्ह्याच्या भूमिपुत्र असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर करावं की महाराष्ट्र हा महाराष्ट्र राहिलेला आहे का त्याचा बिहार झालेला आहे, हे एकदा मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे आम्हाला सांगावं. कारण महिला आज रोडवरती फिरू शकत नाही, ती सुरक्षित नाही, ती कामाला निघाली तर तिची घरी असणारी मुलगी सुरक्षित नाही. बिहारपेक्षाही भयानक घटना या सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या घटनेचा निषेध करतो, परंतु बिहारपेक्षाही भयानक घटना या महाराष्ट्रात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. त्या सर्व घटनांचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि आज आमचा हा निदर्शन आणि आक्रोश आंदोलन यासाठी होतं की तात्काळ आमच्या जिल्हा अध्यक्षांनी शासनाला एक युक्ती सुचवलेली आहे आणि शासनाला सांगितलेलं आहे की महिलांचं तुम्ही 3000 रुपये देऊन खच्चीकरण केलेलं आहे, तर मनोबल वाढवलेलं आहे, याचं पहिलं उत्तर द्या. जर का तुम्ही खच्चीकरण केलं असलं तर वाढणारे बलात्कार तुमच्या नजरेनुसार बरोबर आहेत, पण तुम्ही जर का सक्षमीकरण केलं असलं तर ती महिला आम्हाला केवळ सक्षमीकरणाच्या नावाखाली बँकेत दिसती, पण ती महिला आम्हाला सुरक्षेच्या कारणास्तव सक्षमीकरणामध्ये बसत असलेली दिसत नाही. आणि म्हणून या शासनाचा निषेध करतो आणि जिल्हा अध्यक्षांनी जे शासनाला सूचना दिलेली आहे त्याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा. महिलांना खऱ्या अर्थाने बंदूकधारी एक बॉडीगार्ड तरी द्यावा, नाहीतर महिलांना शस्त्र वापरण्याचा परवाना तरी द्यावा. आणि सगळ्यात महत्वाचा